ए, असं नाही करायचं, फटकावेल.
हा उडवू नकोस, ती व्हिडिओ करते.
काय <laughs>
तू जा तिकडं. अहो, हे काय ह्याला घ्या, कधी व्हायचा व्हिडिओ?
ते कुर्ते लखनवी कुर्ते सुपर रंगाचे एकशे एक क्वालिटीचे छान लखनवी कुर्ते. ऋषुताई यावेळेला तुमच्यासाठी लखनवी कुर्ते घेऊन आलेली आहे आणि आम्ही बहिणी तिच्या फर्स्ट कस्टमर्स आहोत. जसं की तुम्ही बघताय, आम्ही सगळ्यांनी तिच्याकडनं लखनवी कुर्ते घेऊन वेअर केलेले आहेत आणि आमचे सगळ्यांचे कलर पण एकशे एक आहेत. तर अजून जास्त कुठलीच बडबड न करता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करतोय. ऋषुताई, कुठल्या साईज पासून?
थर्टी एट मीडियम पासून सुरुवात करूया. Okay, सुंदर कलर बघा, पिस्ता कलर, रेड कलर आणि हा वाला वेगळाच कलर आहे.
okay.
येस, जो हा
जांभळाची शेड आहे पण जांभळा पण म्हणू शकत नाही आणि जो तुम्हाला दिसतोय ना स्क्रीन मध्ये तसाच कलर आहे.
same same as it is येणार आहे.
येस.
ह्या कलरची लेगिन असेल तर सूट होईल, नाही तर पॅन्टवर पण छान दिसेल अशा कलरची जर पॅन्ट असेल तर एकदम भारी आहे, खूप सुंदर.
आणि प्रत्येक कुर्तीची डिझाईन आहे ना वेगळी आहे.
वेगळी आहे, डिझाईन वेगळी येते.
म्हणजे आता आम्ही चौघींनी वेअर केलेले त्याचे पण आमचे नेकचे पॅटर्न्स, हाताचे पॅटर्न्स, जिथे कुर्ता एंड होतो ते पॅटर्न, पाठीमागे एखादी एम्ब्रॉयडरी, प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे.
हम्म हो, वेगळं वेगळं आहे. हे पहा, ह्याला पण स्लीव्ज ना वेगळी.
तसं प्रत्येक कुर्ताचं वेगळं वेगळं आहे.
हम्म ओके, हा वाला ह्याला स्पॅच.
स्लीव्हजला वेगळी डिझाईन.
तसं सगळ्याच ताईंना लखनवी म्हणजे माहीतच असणार, सगळ्यांचंच फेवरेट आहे. किती सुंदर दिसतोय पहा. थर्टी एट साईज आहे. आता तीन अवेलेबल आहेत, भरपूर अवेलेबल होतील. ह्यातली जर मी दाखवते त्याच्यामध्ये जर तुम्हाला कोणती आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरला पाठवायचं आहे. ओके, येस, आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करायचं आहे, अनन्याज बुटीक.
येस, बुकिंग नंबर समोर तुम्हाला दिसतोय.
ओके,
वृषालताईचं युट्यूब चॅनल आहे अनन्याज बुटीक म्हणून, तिकडे पण ती लाईव्ह घेत असते, जिथून तुम्हाला अजून वेगळी वेगळी व्हरायटी वगैरे बघता येऊ शकते साड्यांची, कुर्तीची.
हो, लाईव्ह असतात.
तर तिच्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा.
Thank you. बघा व्हाईट एवढं सुंदर आहे ना वर्क बघा, एकदम सुंदर.
Wow wow, so pretty.
white Forty L size मध्ये, हा फोर्टी फोर्टी बघा,
आणि फक्त नेकला वर्क नाहीये, पूर्ण पूर्ण.
पूर्ण पूर्ण येणार आहे. ओपन करून
कारण का काही जण कसं बोलतात की असंच दाखवतात फक्त नेकचं वर्क, पण तसं नाहीये, पूर्ण ह्याला वर्क आहे.
हा पूर्ण हे पहा, इथे सुद्धा वर्क आहे, खूप सुंदर दिसते, एकदम सुंदर आहे.
हे बघा, पूर्ण खाली पण खाली पण वर्क आहे आणि पाठीमागे सुद्धा नेकला पाठीमागून सुद्धा हा पॅच आहे.
हा तो बहुतेक सगळ्या कुर्तीला येतोच तोच पॅच.
Yes yes.
वा, हे बघा, आणि याच्यामध्ये हे कलर ऑलिव्ह ग्रीन मध्ये जातो, हा वाला मेहंदी आणि हा छान असा पर्पल.
ही साईज फोर्टी आहे,
फोर्टी एल साईज आहे, पाचशे पन्नास ला एक जाणार आहे, फाय फिफ्टी.
एल साईज फोर्टी.
हा वाला ब्लॅक मध्ये येतो, फोर्टी साईजच आहे ही पण.
ओके, वाव, कोयरीची डिझाईन आहे आणि मल्टी कलर आहे, खूप सुंदर दिसतो.
कुईरीची डिझाईन आहे, कुईरी.
पाचशे पन्नास फ्री शिपिंग. हे बघा, हे एल मध्ये कलर आहेत हा, मीडियम मध्ये येलो,
हळदी कोणाच्या असतील, कोणी मुलगी मुलीसाठी जर तुम्हाला हवं असेल तर नक्की ऑर्डर करा.
सुंदर.
हा बघा, हा एक कलर आहे, त्यानंतर हा कलर आहे, हा कलर आहे, हा कलर आहे, हा कलर आहे आणि हा येल्लो.
फोर्टी. आता
ती वाली फोर्टी होती, आता दाखवेल ती फोर्टी टू.
फोर्टी टू आहे, म्हणजे एक्सेल मध्ये. याच्यामध्ये सुद्धा व्हाईट कलरला आहे बघा, किती सुंदर दिसतो. सेम तशीच येणार आहे ही वाली. हा सुंदर रेड कलर एवढा गोड दिसतोय ना, रेड कलर पण खूपच सुंदर.
कलर एक्सो एक आहे एकदम फ्रेश.
एकसो एक आहे, नेव्ही ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू. मी ज्या कलरमध्ये म्हणजे ज्या साईजमध्ये जे कलर दाखवते ना तसे स्क्रीनशॉट घेऊन पाठवा, कारण थर्टी एटमध्ये हा कलर म्हटला तर मग थर्टी एटमध्ये नाही आहे, पुन्हा अवेलेबल होतील, पण आत्ताच्यासाठी हे एवढेच आहेत. ओके, वाव, मरून कलर, सगळे कलर भन्नाट आहेत, खूप गोड आणि कोणत्याही कलर टोन असला ना तरी छानच दिसणार आहे, असे सगळे कलर आहेत. वाव, हा पण बघ किती सुंदर दिसतोय.
वाव, हा पण छान आहे, छान.
आता व्हाईट पॅन्ट लेगिनवर पण जाणार आहे, आपल्याकडे पॅन्ट पण आहे फोर डबल नाईन फ्री शिपिंगवाली. हे बघ ना कसला भारी वाटतो, काहीतरी वेगळं.
पॅन्ट पण आहे हा, म्हणजे लखनवी कुर्तीवर घालण्यासाठी सुद्धा पॅन्ट आहे आणि ती पॅन्ट तुम्ही बाकी पण कशासोबत मॅच करू शकता.
हम्म. करू शकतो हो, दुसरी कोणती कुर्ती असेल त्याच्यावर पण होणार आहे.
लखनवी वर्क असणारी कॉटनची मी पण वेअर केलेली आहे, मी तुम्हाला दाखवते नंतर.
सुंदर, हो छान आहेत एकदम. वाव, पिस्ता कलर, सगळे कलर भन्नाट.
ही साईज तुम्ही बघताय फोर्टी टू आणि फक्त नेकला पॅटर्न नाहीये, सगळीकडे पॅटर्न आहे ओव्हरऑल कुर्ता आणि स्लीव्हजला आणि पाठीमागे पण पॅच आहे.
मरून कलर फोर्टी टू एक्सेल, पूर्णच्या पूर्ण खूप सुंदर. हा मस्टर्ड, मस्टर्ड मध्ये जातो ना बघा, सुंदर वर्क बघ किती छान दिसते, एक नंबर.
वाव, हो हो हो. आणि ना इथे खाली पण हे जरा वेगळं पॅटर्न आहे.
वेगळं आहे हा.
हे बघा, हे दिसतंय ना असं लाईन्स, हे बघा, हे असं जरा वेगळं पॅटर्न आहे.
प्रत्येक कुर्तीला वेगळं वेगळं आहे. ह्याच्या स्लीव्ज ना दाखव.
येस येस,
आणि पॅच मला वाटते मागे येतोच पॅच तो सगळ्याला
पॅच प्रत्येक कुर्तीला पाठीमागून आहे.
पॅच आहेच आहे. ओके, हा वाला मरून कलर बघा, फोर्टी टू एक्सेल साईज आहे. सगळे सुंदर, ऑफिस वेअर म्हणजे ऑफिसला जाणाऱ्या ताई आहेत त्यांना तर खूपच सुंदर, एकदम हलकं फुलकं.
हलका फुलकं.
आणि हल्ली पावसाळा असला तरी गरमी होतेच <laughs> आहे की नाही.
हो, होतेच होतेच.
मग ग्रे कलर. चल आता फोर्टी फोर डबल एक्सेल वाल्या ताईंसाठी. ठीक आहे, सुंदर स्काय ब्ल्यू, पिस्ता, वाव, हे पहा मेहंदी ग्रीन किती छान दिसतो. हा वाला थर्टी एट मध्ये सेम हा कलर होता, हा जो दिसतोय तो हा सांगा मला, मला कमेंटमध्ये सांगा हा कोणता कलर आहे तो. वा, हा सुद्धा <clears throat> हाच आहे ना, मेहंदीचा आहे, मेहंदीच आहे ना, नाही थोडी शेडमध्ये बघा, थोडा वेगळा आहे.
हे दोन वेगळे वेगळे आहेत हा. हो, शेड शेड जरा वेगळी आहे.
ओके, समूने वेअर केलेला आहे तो.
आणि हा सेम जो मी वेअर केलाय तो ड्रेस आहे. एवढा सगळ्यांना कलर आवडला ना.
हो
प्रतीक्षा ताई इथे बोलत होती मला का नाही पहिले दाखवला जो मी वेअर केलाय तो. पण हे तिला होईल नाही, मोठा होईल, हा मोठी साईज.
बघा, नाही नाही नाही, हा मोठा होईल. ओके, खूप सुंदर, एकच नंबर पॅच आहे. वेगवेगळे पॅच आहेत पण पॅच आहेतच प्रत्येक कुर्तीला मागच्या साईडला आहेत. ओके, हे बघा, हा कोणता दिसतो?
काय बोलतात त्याला, blue, chalk blue, chalk blue colour.
बापरे, नवीन कलर कळला मला.
हे बघा, हा जो कलर दिसतोय तोच आहे.
मोरपंखी शेड मध्ये जातो, खूप गोड दिसतो, एकदम रिच लुक येणार आहे. हा जातो पीच कलर आणि हा वाला,
हा सोनीमाईने आमचे वेअर केला होता ना, हा तो वाला आहे.
हा आता सोनीने वेअर केलेला तो. Okay, forty four double X L size आहे, पाचशे पन्नास फ्री शिपिंगला जाणार आहे. वाव, ह्याच्या हाताला पूर्ण, हा ह्याला पूर्ण आहे, काहींना प्लेन येणार आहे.
हाताला हे वर्क, हातावर पण छान पूर्ण वर्क.
ओके, सेम सगळेच येतील असे नाही. किती सुंदर दिसते बघा, खूपच गोड. फोर्टी फोर झाला आता forty six, five fifty free shipping.
किंमत सांगितलीस? कुठली पण साईज,
कोणतीही, हो हो, L to double X L triple X L पर्यंत आहेत. Five forty sorry five fifty free शिपिंगला येणार आहे.
कुठली पण साईज असेल, five fifty free shipping, shipping all over India.
हां हां five fifty free shipping. हो, हा कलर पण बघा किती सुंदर दिसतो. फोर्टी सिक्स ट्रिपल एक्सेल आहे ते. हा तसाच मगाशी दाखवला तो मोरपंखी आहे, खूप गोड कलर आहे, खूपच गोड.
तुमच्या इथे कितीला विकल्या जातात? सातशे आठशेला विकल्या जातात ना लखनवी कुर्ती? कितीला विकल्या जातात?
असतील म्हणजे सहाशे प्लस तर प्राइस आहेच. हा, मी पण खूप मी पण आधी स्वतः घेतले आहेत तर मला माहिती आहे. पीच कलर पुन्हा आलेला आहे फोर्टी सिक्स मध्ये. वाव, व्हाईटला मल्टी कलर, सुंदर सुंदर दिसते.
वाव,
व्हाईटला मल्टी कलर मध्ये आहे, किती सुंदर दिसते बघा. कोणतीही लेगिन म्हणजे तीन चार प्रकारच्या लेगिन याच्यावर जातील कलरच्या, Yellow, mehndi green, pink, सुंदर दिसते.
yes yes yes. तुम्हाला ह्याच्यासाठी म्हणजे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी त्याच्यासाठी सुद्धा व्हाईट कुर्ता तुम्ही वेअर करू शकता.
हा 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 सुंदर दिसणार आहे
पावसाळ्यामध्ये आता म्हणजे श्रावणी सोमवार वगैरे सुरू होतात तेव्हा आपण पांढऱ्या रंगाचे कुर्ते वेअर करतो आपण.
तेव्हा, हा हा लागेल. वाव, आपण एकदम लाईट कलर, गोड आहे पण कलर सुंदर कलर आहे, पेस्टल ग्रीन.
हा पण एकदम वेगळाच कलर आहे, सुंदर कलर आहे, एकदम पेस्टल ग्रीन कलर आहे. आणि तो पेस्टल ब्ल्यू होता, चॉक ब्ल्यू टाईप.
येस, हा मगाशी होता तो. आणि हा वाला एक, हा बऱ्याच साईज मध्ये आलेला आहे, सुंदर दिसतो. पाचशे पन्नास फ्री शिपिंग. आणि आता ह्या तीनच पीस आहेत फिफ्टी साईज मध्ये, कारण हा वेगवेगळे आहेत प्रत्येक याच्यामध्ये,
कलर तेच तेच नाही आहेत, कलर वेगळे वेगळे आहेत. त्याच्यामुळे तुमच्याकडे लखनवी कुर्ता असेल पण ह्या रंगाच्या शेडमध्ये नसेल तर नक्की परचेस करा.
नक्की घ्यायचं. येस, हा वाला जातो मेहंदी ग्रीन, नाही बॉटल ग्रीन आहे, सॉरी बॉटल ग्रीन, येल्लो आणि ग्रे, तीनच आहेत हा, कारण एवढ्या प्लस साईजमध्ये जास्त स्टॉक नाही आहे आपल्याकडे. जास्त ताई वाढल्या तर मग पुन्हा आणूया आपण. वाव, किती सुंदर दिसतोय बघा पूर्ण.
बॉटल ग्रीन कलर, फक्त आणि फक्त प्राइस जाणार आहे पाचशे पन्नास फ्री शिपिंग. सगळे कलर सुंदर, ह्याच्यामध्ये तीनच आहेत, कुठल्या तरी कुठल्या पण ताईने घ्यायचं आहे, पण फिफ्टीवाल्या <laughs> फोर्टी एट वगैरे असेल ना त्या ताईने पण बुक केलं तरी चालेल, कारण कॉटन आहे. थोडंसं श्रिंक होणार, थोडंसं श्रिंक होणार आणि हा कलर इकडे बिलकुल लागणार नाही. व्हाईटला हे जे डार्क कलर आहेत बिलकुल लागणार नाही. ओके, पाचशे पन्नास.
म्हणजे धुतल्यानंतर थोडंसं श्रिंक होतं कारण कॉटन आहे.
हा हा कॉटन आहे तेच आहे, पण कलर इकडचा तिकडे बिलकुल होणार नाही, अगदी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देऊन सांगते. ओके, आणि हे छान पॅन्ट पहा.
Yes yes, palazzo pant type.
Okay, ही फोर डबल नाईन फ्री शिपिंगला येणार आहे.
मी तुम्हाला जवळून दाखवते कारण ब्राईटनेसमुळे कसं होतं, डिझाईन दिसत नाही.
हा, ही एल साईज पर्यंतच्या ताईने घ्यायची आहे.
बघा, यातल्या अजून तुझ्याकडे पॅन्ट्स आहेत?
हो, जे तू घातलेली आहेस ना त्या होऊ शकतात, ती फ्री साईज मध्ये आहे.
हां, अच्छा. आणि ही माझ्या हातात जी आपण कॅमेरावर दाखवतोय तिची साईज काय आहे?
ती ती एल पर्यंत म्हणजे एम एल किंवा स्मॉल असेल ना त्या ताईंनी घ्यायची आहे ती.
बर,
हे एक टू पीस मध्ये आहे पहा, जयपुरी कॉटन कॉट सेट आहे, खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट येणार आहे, बॉटल ग्रीन कलर मध्ये जातो हा. फक्त आणि फक्त पाचशे पन्नास फ्री शिपिंगला येणार आहे.
खरंच सॉफ्ट,
ऑफर प्राइस दिली आहे, सुंदर आहे, ऑफर प्राइस दिलेली आहे पाचशे पन्नास फ्री शिपिंगला.
क्वालिटी छान आहे.
M L X L double X L वाल्या ताईंनी बुक करायचंय.
जे एकदम असं एकदम सॉफ्ट कॉटन असतं ना
खूप सुंदर, एकदम सॉफ्ट, बिलकुल गरमी होणार नाही, खूपच छान.
तसं आहे.
आणि ही त्याला पॅन्ट दिलेली आहे.
काही कॉटन असे कसे कडकसर असतात ना, तर कडक नाहीये हे, एकदम असं मऊ मऊ कॉटन.
हम्म, एकदम सॉफ्ट जयपुरी कॉटनच आहे ते, खूप सुंदर दिसतं. हे एवढं कलेक्शन दाखवलेलं आहे.
ह्याची किंमत काय
पाचशे पन्नास फ्री शिपिंग. आपण ह्याला ऑफर दिलेली आहे आज.
आणि याची साईज काय आहे?
M L X L double X एलच्या ताईने बुक करायची.
ऑफर काय?
सिक्स फिफ्टीला सेल केलाय, आज पाचशे पन्नास फ्री शिपिंगला देणार आहे. मग <laughs>
आपल्या व्हिडिओ आपल्या व्ह्युअर्ससाठी तर बघा सगळ्यांनी पटापट बुक करा.
येस,
एकशे एक कलर आम्ही तुम्हाला दाखवलेले आहेत.
सुंदर.
अजून तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील, काय अजून विचारायचं असेल तर इथे समोर बुकिंग नंबर जो दिसतोय त्याच्यावरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. यातली कुठली कुर्ती तुम्हाला आवडलेली आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून बुकिंग नंबरवर सेंड करायचा आहे.
येस,
पेमेंटचं वगैरे तुम्ही तिकडेच तिला विचारू शकता.
हो हो येस. आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे अजून समूकडे पण सबस्क्रायबर भरपूर ताई येतील आणि आपल्याकडे पण.
येस,
Okay, Shri Swami Samarth सर्वांना.
thank you.